नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक स्त्रीला लक्ष्मी समान मानले जाते, परंतु ज्याच्या शरीरावरील असणाऱ्या खुणावरून शुभ की अशुभ असे तर्क लावले जातात, त्याबद्दलचे काही लक्षणे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिलं लक्षण म्हणजे ज्या स्त्रीच्या नाकाच्या पुढील भागावर तीळ असतो अशा महिलांना सर्व सुख प्राप्ती होते. दुसरं, ज्या महिलांच्या कानात केश असतात आणि त्याचा आकार सारखाच असेल तर अशी महिला घरात संकटाचे कारण बनते. 3. ज्या महिलांचे बोटे लांब आणि सुंदर असतात अशा महिला आपल्या पतीसाठी भाग्यवान ठरतात. चौथे, ज्या स्त्रीची टाच रुंद असते ती स्त्री खूप रागीट स्वभावाची असते. 5. स्त्रीच्या कपाळाच्या उजव्या बाजूला तीळ असेल तर अशा स्त्रीचे जीवन शुभ मानले जाते. 6. ज्या महिलांच्या एका बोटापासून टाचेपर्यंत लांब रेषा असते त्यांना त्यांच्या पतीकडून चांगले सुख मिळते, त्यांच्यासाठी हे शुभ मानले जाते. 7. ज्या महिलांचे पाय लांब असतात आणि ज्या घरात अशा मुलींचे लग्न होते त्या दोन्ही घरात पैशाची कमतरता नसते, म्हणजेच अशा मुलींना लक्ष्मी मानले जाते. 8. ज्या स्त्रीच्या टाचावर 3 रेषा असतात ती स्त्री धार्मिक स्वरूपाची असते आणि ती शुभ मानली जाते. 9. ज्या स्त्रीचे पोट गोल घागरीसारखे असते ती स्त्री आपले संपूर्ण आयुष्य गरिबीत आणि दारिद्र्यात घालवते. 10. ज्या स्त्रीची जीभ लाल असते आणि जिची जीभ मऊ असते अशा स्त्रीला तिच्या जीवनातील प्रत्येक सुख प्राप्त होते. 11. ज्या स्त्रीचे कपाळ लांब असते अशी स्त्री तिच्या दिरासाठी अशुभ मानली जाते. 12. ज्या महिलांच्या ओटाच्या वरच्या भागावर भरपूर केस असतात आणि त्या खूप उंच असतात अशा महिला आपल्या पतीसाठी अशुभ सिद्ध होतात. ज्या महिलाची कंबर भरलेली असते अशा महिला स्वतःची मनमानी करतात आणि इतर कुणाचीही पर्वा करत नाहीत. 14. ज्या स्त्रीचे डोळे पिवळे आणि थोडे घाबरलेले असतात त्यांचा स्वभाव खूप वाईट असतो आणि त्या स्त्रियासाठी अशुभ मानले जाते. 15. ज्या स्त्रीचे हात वृक्ष, खडबडीत, वर खाली आणि लहान मोठे असतात अशा स्त्रीला अशुभ मानले जाते आणि तिला जीवनात दुःख भोगावे लागते. 16. ज्या महिलांचे डोळे मोठे असतात अशी स्त्री ज्या घरात जाते तिथे धनाची कमतरता नसते. 17.
ज्या महिलांच्या टाचाला भेगा असतात त्या भाग्यवान मानल्या जातात आणि त्या संकुचित विचारसरणीच्या असतात. 18. ज्या स्त्रीच्या नाकाच्या पुढील भागावर तीळ असतो अशा महिलांना सर्व सुखप्राप्ती होते. 19. ज्या महिलांच्या गळ्यावर तीळ असतो त्यांना शुभ मानले जाते आणि त्या महिला उच्च पदापर्यंत पोहोचण्याची शक्यता जास्त असते. 20. ज्या स्त्रियांच्या गालावर तीळ असतो त्या स्त्रीमध्ये प्रेमाची भावना जास्त असते. 21. ज्या स्त्रियांचे कपाळ 3 बोट रुंद आणि अर्ध्या चंद्राच्या आकाराचे असते त्या स्त्रिया देखील भाग्यवान मानले जातात. हे होते स्त्रियांचे शुभ आणि अशुभ लक्षणे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.